सातबारा कोरा करणार, त्याचं स्मरणही करून द्यायचं आहे. नागपूरच्या वेशीवर ते एकंदरीत आमचं आंदोलन राहील. बोल मानव तेरी क्या इच्छा है तथास्तु, असं थोडं असतं.
दिव्यांग तसेच शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे बच्चू कडू आहेत, ते मोर्चा काढणार आहेत. नेमकं त्या मोर्चामागचं प्रयोजन काय आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. आपल्यासोबत आहेत बच्चू कडू सर. सर, काय सांगाल, नेमकं मोर्चामागचं प्रयोजन काय आहे?
devendra fadnavis ज्या पद्धतीने सांगितलं होतं का सातबारा कोरा करणार, त्याचं स्मरणही करून द्यायचं आहे आणि ते कोरा करेपर्यंत आम्ही मोर्चातून बाहेर पण निघणार नाही. नागपूरच्या वेशीवर ते एकंदरीत आमचं आंदोलन राहील. 28 तारखेला महाएल्गार सभा आहे, त्या सभेचंच रूपांतर आंदोलनात होईल. दिव्यांगाचे काही प्रश्न आहे, मजुरांचे आहे आणि शेतीमालाच्या भावाचे आहे. या 3-4 मुद्द्यासाठी त्यांनी सांगितलं का 20% आम्ही बोनस देऊ, हमी भावाच्या 20% म्हणजे MSPच्या. तर ते फक्त बोलले आणि आता सध्या काहीच देत नाही आहे. आता सोयाबीन 3000 रुपये क्विंटलनं विकावं लागतं आहे, कापूस 6000 रुपये क्विंटलनं, संत्रा पूर्ण पडला 300 का 200 रुपये क्विंटलनं केळी विका लागत आहे, कांदे 700-500 क्विंटलनं, 500 रुपये क्विंटल म्हणजे 50 पैसे किलोच्या बरोबर ते विकावं लागतं आहे. तर ही अतिशय वाईट अवस्था शेतकऱ्यावर आली आहे. तर बोलल्याप्रमाणे त्यांनी ते मदत करावी, नाहीतर 28ला आम्ही मुक्कामी मोर्चा राहील.
भाऊ, पण एक वेगळं मंडळ आहे दिव्यांगांसाठी, तरीसुद्धा तुम्हाला या मोर्चा काढ मंत्रालय आहे,
मंडळने दिव्यांग मंत्रालय आहे, मग मंत्रालय तर कृषीचे आहे, मंत्रालय PWDचे आहे, गृहनिर्माणचे आहे, काही मोर्चा काढायला लागत नाही त्यांना. तुमचं असं म्हणणं आहे का बोल मानव तेरी क्या इच्छा है तथास्तु, असं थोडं असतं.
पण सरकारने जाहीर केले की जवळपास 31,500 कोटींची मदत जाहीर केलेली आहे.
31,500 कोटीमध्ये 10,000 कोटी तर पायाभूत सुविधेसाठी गेले, त्यातला एक खडकू शेतकऱ्याला भेटणार नाही. 5,000 कोटी जे आहे ते पीक विम्याचे आहे, ते शेतकऱ्याच्या हक्काचे आहे, यांचे पैसे नाही, कंपनीचे पैसे आहे. त्याच्यानं ते 15,000 ते गेले. राहिलेले MREGSचे जे काही त्याच्यातून 40-45 हजार देणार आहे, त्याच्यात पुन्हा 3-4 हजार कोटी रुपये हा रेग्युलर फंड असतं, तोच त्यांनी सांगितलं. एकंदरीत सगळी बनवाबनवी केलेली आहे. आकडा मोठा दाखवला, प्रत्यक्षात मदत मात्र कमी भेटत आहे आणि तिथंच गफलत आहे. खऱ्या आपण जर पाहिलं तर काही शेती तर वाहूनच गेल्या, म्हणजे ते जमीन दिसतच नाही, माझी शेत कुठं आहे, तर ते काय नदीच्या काठावरची कोरून सगळी शेतच दिसत नाही आहे. मग त्याचं काय, त्याला 2-2, 3-3 एकर शेती गेल्या असन तर तो तर आज रस्त्यावर आहे ना. आणि ज्या जमिनीतून प्रवाह गेला ती 2-2 फूट म्हणजे 10-10 फूट तिथं खड्डे पडलेले आहे. एवढी मोठी माती आणि तिथं ते करणं ते काही इतकं साधं काम नाही आहे. मग अशासाठी पुन्हा विचार केला पाहिजे.
एकंदरीत झालेलं नुकसान फार जास्त आहे. पंजाबसारखं लहान राज्य आहे, त्यांचं बजेट काय 2.5 लाख कोटीचं आहे आणि आमचं बजेट 7.5 लाख कोटीचं आहे. 2.5 लाख कोटीचं बजेट असणारा पंजाब 50,000 रुपये एकरी देतं, हेक्टरी देतं आणि 7.5 लाख कोटीचं बजेट असणारं देशातलं सगळ्यात श्रीमंत राज्य फक्त 9,000पर्यंत एकरी देतं. तर ह्या मोठी तफावत आहे. तेलंगणा याच्यापेक्षा नुकसान न होता 5,000 तसेच देत आहे पिकाला. <coughs> म्हणजे तिथं पूर नाही, आपत्ती नाही, दुष्काळ नाही, काही नाही, पण हमी भाव आणि मार्केटचे भाव याचा ताळमेळ जुळत नाही म्हणून भावांतर योजना त्यांनी दिले, तेवढे 5,000 पर एकरी दिले आणि ही नुकसान होऊन सुद्धा तेवढे पैसे देत नाही. तर हे मोठे शेतकऱ्यांसोबत अन्याय आहे.
भाऊ, आज नवी मुंबई विमानतळाचं उद्घाटन झालेलं आहे, मात्र नरेंद्र मोदींनी दिबा पाटलांच्या नावाचा उल्लेखही न केल्यामुळे इकडले स्थानिक असतील, प्रकल्पग्रस्त असतील, त्यांच्यामध्ये नाराजी आहे.
मला वाटतं ते घ्यायला पाहिजे होतं नाव. स्थानिक नेत्यांचं नाव आहे, स्थानिक कार्यकर्त्याचं नाव आहे, त्यांच्या भूमीत हा प्रकल्प उभा राहिला आहे, विमानतळ उभं राहतं आहे, तर सगळ्यांना नाव तर दिलेच ना तुम्ही. आणि सध्या भारतात नावाशिवाय आहे तरी काय, तेच तेवढं बाकी राहिलेलं आहे, तर तेवढं करायला काही हरकत नाही.
तर एक शेवटचा प्रश्न, नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका आता येत आहे, तर प्रहार जनशक्ती पक्षातर्फे निवडणूक लढणार आहात की महाविकास आघाडीमध्ये?
नाही, नाही, लोकांसोबत राहून निवडणूक लढू, पक्षासोबत लढल्यापेक्षा.
नक्कीच.
लढणार निश्चित ना?
हां.
अनिश बाबर, Lokmat, Navi Mumbai.